मी इतरांप्रमाणे बेडूक उडी मारली असती तरी त्यांची हीच सगळी विधानं असती का? आज ते जे काही बोलले, जर मी त्यांच्यासोबत ही भूमिका राहण्याची भूमिका घेतली असती तर त्यांची हीच विधानं असती का हो? मग माणूस चुकला नाहीये, माणूस आहे तिथेच आहे, फक्त त्याने तुमच्या सोयीची भूमिका घेतली नाही म्हणून जर टीका होत असेल. माझ्यासारख्या कुठली राजकीय पार्श्वभूमी नसलेला म्हणजे आम्ही फार सॉफ्ट टार्गेट असतो. म्हणजे आम्ही शेतकऱ्याची पोरं असतो, आम्ही आम्हाला कुठली आमचा काका राजकारणात नसतो, आम्हाला कोणी सोन्याचा चमचा देऊन राजकारणात आणलेलं नसतं. मी जे काही केलंय, मी अभिनय करतो म्हणून मला सांगितलं जातं, मी स्वकर्तृत्वावर करतो ना. म्हणजे माझा काका कोणीतरी फार मोठा अभिनेता आहे म्हणून मला बोटाला धरून आणलं आणि मला अभिनेता केलं असं नाही घडलं. मी स्वतःच्या कष्टाने केलं. मी एमबीबीएस केलं, माझा काका कोणीतरी डॉक्टर होता म्हणून मला एमबीबीएसची सीट मिळाली नाही दिली कोणी. मी स्वतःच्या कष्टाने डॉक्टर झालो. आणि या सगळ्या एज्युकेशनल क्वालिफिकेशन नंतर जेव्हा तुम्ही खूप सहज सॉफ्ट टार्गेट करू शकता. म्हणजे माझा आज मी विधान ऐकलं राजकारणाचा पिंड नाही म्हणजे काय हो? माझं करप्शनमध्ये नाव आलं नाही म्हणजे माझा राजकारणाचा पिंड नाही का? आमच्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या पोरांनी ज्यांचा काका राजकारणात नसेल त्यांनी स्वप्नच बघायची नाहीत का हो? त्यांनी समाजकारणात यायचं नाही का? त्यांनी राजकारणात यायचं नाही का? मग तुम्ही शिक्का मारणारे तुम्ही कोण की आमचा राजकारणाचा पिंड आहे किंवा नाही?
राष्ट्रवादीची ही तलवार हो, अमोल कोल्हेच हा खासदार.